विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव येथेही रयत संकुलामधील विविध शाळा महाविद्यालयाच्या वतीनं डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती शहरातून डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात झांज, लेझिम, दांडिया, लाठीकाठी पथकाचा कलाविष्कार सादर करत व विविध गीतां व नृत्याचं सादरीकरण करून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येऊन मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. प्रारंभी कोपरगाव शहरातील डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिरपासून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं आहे. या मिरवणुकीत रयत शिक्षण संस्थेच्या SSGM college महाविद्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालय, डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर, पद्मा मेहता कन्या विद्या मंदिर, कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालय आदी सर्व विभागातील संलग्न असलेल्या शाळा संस्थांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटासह विविध राजकीय सामाजिक संघटना, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी आदी महापुरुषांना अभिवादन करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलाविष्कारानं सर्वांची मने जिंकून घेतली आहे. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने पाणी बॉटल, बिस्किट तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने मसाला दुधाचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते पद्मकांत कुदळे, अमृत संजीवनीचे पराग संधान, ॲडव्होकेट संदीप वरपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, रयत शिक्षण संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालय, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
निमित्तानं दरवर्षी सालाबादाप्रमाणे होत असलेल्या या मिरवणुकीला आणि त्या कर्मवीरांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रयत संकुलातील रयत परिवारातील आम्ही सर्वजण या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतो. या बहुजन समाजासाठी आणि सामान्य माणसासाठी ज्या या थोर विभूतींनी एवढं मोठं कार्य केलं आणि शिक्षणाचे दारं खुली केली, वसतिगृह उघडून दिली आणि अनेक लोकांना त्याच्यामुळे या शिक्षणाचा लाभ झाला. ह्या महाराष्ट्रावरच नाही तर या संस्थेच्या निमित्तानं आशिया खंडातील सर्वात मोठी अशी ही संस्था ही ह्या बहुजनांना आणि या सामान्य माणसांना शिक्षणासाठी प्रवृत्त करते आणि अतिशय चांगले आदर्श असे नागरिक बनवते, सुशिक्षित असा पिढी तयार होते. त्यांच्यासाठी हे अभिवादन करण्यासाठी त्यांना आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद या कर्मवीरांना आणि लक्ष्मीबाईंना देऊन आम्ही आमची कृतज्ञता व्यक्त करत आहोत. जय हिंद.
जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. प्रथमतः अण्णांना अभिवादन. कर्मवीर अण्णांनी जो कमव शिकवा हा मूलमंत्र देऊन रयत संकुलाची निर्मिती केली, त्याच ध्येयावर आजही रयत संकुलाचं कामकाज चालू आहे आणि इथून पुढे असंच चालू राहणार आहे. त्यामुळे तळागाळातील सर्व थरातील लोकांना शिक्षणाची दारे खुली झाली आणि आजही ती परंपरा इथून पुढे अशीच चालू राहणार आहे. आणि तरी मी आज कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त त्यांना परत एकदा आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.